हाय, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आज मी सांगणार आहे की काल कशासाठी आम्ही मुंबईला गेलो होतो. तर छोटीशी क्लिप आम्ही टाकल्या होत्या, म्हणजे माझा 1 ते 2 मिनटाचा व्हिडिओ मी बनवला होता. तर तो हेच सांगण्यासाठी बनवला की नाही का असं वाटेल की काय असं गोल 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 फिरवत तर लागलं. तर फक्त त्याच्यासाठी तो छोटासा व्हिडिओ होता, पण मी आज पूर्ण सविस्तर व्हिडिओ बनवला आहे. तर मी <coughs> दोन मिटिंग असतात आपल्या, म्हणजे एक सरकारी असते आणि एक डॉक्टरची असते. डॉक्टर त्यात हे सांगतात की नाही का कुठली किडनी देणार, की डोनरला काय प्रॉब्लेम होणार नाही ना, पेशंटला काय प्रॉब्लेम होणार नाही ना, त्यासाठी आपल्या दोन मिटिंग असतात. तर डॉक्टरची मिटिंग आपली कंप्लीट झाली, आता राहिली आपली सरकारी मिटिंग. तर सरकारी मिटिंगसाठी परत एकदा आपल्याला मुंबईला जावं लागणार आहे. तर तुम्हाला खरं सांगते की नाही का कुणाच्या जरी घरी पेशंट असेल ना, तर जर त्यांना डायलिसिसनी बरं नसेल ना वाटत, तर ऑपरेशन करण्याचा निर्णय पटकन घ्या, का तर त्या पेशंटलासुद्धा खूप त्रासातनं जा. तर खरंच डायलिसिस हे खूप खूप भयानक आहे. म्हणजे माझ्या मिस्टरना डायलिसिसने त्रास होतो. असे भरपूर पेशंट आहे की ज्याला डायलिसिसने खूप बरं वाटतं, की त्याला असं वाटतं की सगळं म्हणजे असं त्यांच्या शरीरात सगळं चाललं आहे. तर तुम्हाला खरं तर व्हिडिओ मला हे सांगायचं की मला खूप खर्च येणार आहे ऑपरेशनचा. मला ना टोटल एकूण तुम्ही मी आधी एवढं सांगते की मी किती भरले ते हॉस्पिटलमध्ये आत्तापर्यंत, माझे किती गेले ते. तर माझे गेले बघा 2 लाख टेस्टसाठी आणि माझ्या सासऱ्याचे 2 लाख आणि माझ्या टेस्टचे 1 लाख रुपये धरून आमचे ते 3 लाख गेले. आणि म्हणजे माझ्या मिस्टरांसाठी आम्ही 2 लाख रुपये हॉस्पिटलमध्ये भरले ते ऑपरेशनचे. तर एकूण आमचे 5 लाख रुपये आम्हाला लागले ते तिथं हॉस्पिटलमध्ये. आणि वरून आता आम्हाला जे आपले टाटा ट्रस्ट असतं ते ट्रस्टकडनं आम्हाला 5 लाख रुपये ते 6 लाख रुपये भेटणार आहेत, की जेणेकरून ज्याचं आमचं ऑपरेशन मजेत होईल. आणि थोडेसे आमच्यापाशी पैसे अजून थोडेसे उरले ते का तर त्याचं आम्हाला तर जवळजवळ आपलं ऑपरेशनची तारीख डिक्लेअर होईल. मी सगळ्यात पहिले माझ्या यूट्यूब चॅनलवर मी ती सांगणार आहे. का तर असे म्हणजे अजून आपली यूट्यूब फॅमिली खूप मोठी नाही झाली आहे, तर तरी पण माझ्या जे जवळचे लोक जे मला कमेंट करतात, जे माझे व्हिडिओ बघतात, त्यांच्यासाठी त्यांनाही सांगण्यासाठी की आपलं ऑपरेशनची तारीख नक्की झाली, की आपली पुढची मिटिंग किती तारखेला आहे, हे सगळं मी सांगणार माझ्या व्ह्युअर्सला, जे माझे स्वतःचे म्हणजे माझा विचार करते ते त्यांच्यासाठी मी व्हिडिओ खरं तर खास करून बनवते. मग भरपूर लोक म्हणजे एवढं तर काही कमेंट येत नाही, पण माझे मी व्हिडिओ टाकणं पण बंद केलं असतं, पण परत माझं जेव्हा ऑपरेशन होईल तेव्हा मी थोडे दिवस व्हिडिओ नाही टाकू शकणार. शॉर्ट टाकल मी, शॉर्ट व्हिडिओ टाकल, पण मी लॉंग व्हिडिओ नाही टाकू शकणार. एक कमसे कम 15 दिवस तर मी लॉंग व्हिडिओ नाही टाकणार. तर मी असा विचार करते की मी आत्ता आत्ता सारखे व्हिडिओ टाकत जायचे, 1-2 दिवसाला मी व्हिडिओ टाकल, का तर मला परत खूप प्रॉब्लेम होणार आहे व्हिडिओ काढण्यासाठी. माझे सबस्क्रायबर नाही वाढत आहे. मी माझ्या व्ह्युअरसाठी सांगते की माझे सबस्क्रायबर का नाही वाढत आहे, का तर का तुम्हाला खरं सांगते, मी माझ्या कुठल्याही फॅमिली मेंबरला माझा व्हिडिओ नाही पाठवला. माझ्या कुठल्याही फॅमिली मेंबरला नाही माहिती की मी व्हिडिओ काढते, की मी यूट्यूबवर चॅनल ओपन केलं. माझ्या कुठल्याच फॅमिलीतल्या लोकांना नाही माहिती, फक्त माझ्या सासू सासऱ्यांना, जेवढ्या घरातल्या लोकांना आहे तेवढ्यांनाच माहिती. त्यांच्याकडे काही मोबाईल नाही आहे बघण्यासाठी. तर माझे जेवढे सपोर्टर्स आहेत, जेवढे माझे व्ह्युअर्स आहेत, त्यांना सगळ्यांना सांगते की प्लीज माझे जो चॅनेलचे जे व्हिडिओ आहेत ते प्लीज शेअर करत जावा, का तर आणि माझ्या ना प्लीज थोड्या शॉर्ट्स जे असतात ना ते तुमच्या व्हिडिओ टाका, म्हणजे जसं की तुमचं इंस्टाग्राम असेल की त्याच्यावर. आणि मी का नाही टाकत आहे का तर तुम्हाला माहिती आहे की घरातले फॅमिली मेंबर चांगले नसतात ते. प्रत्येक माणूस आपल्याला सपोर्ट करेल याची गॅरंटी नाही आहे की कुणी आपल्याला नाही का मागून टोचूनसुद्धा घेत असेल का तर हिच्या म्हणजे ही काय करते असं वेड्यापणा काय व्हिडिओ बनवते. तर तुम्हाला पण माहिती आहे, मी भरपूर वेळेस सांगितलं की मी व्हिडिओ तुमच्या कुणाच्या फॅमिली मेंबरमध्ये जर कुणाला असं काही झालं माझ्या मिस्टरांसारखं, तर मी देवाला प्रार्थना करते की कुणालाच ह्या वेळेमधनं गुजरायला नको, कुणालाच माझ्यासारखी वेळ येऊ नये. देवाने सगळ्यांना चांगलं ठेवावं, माझ्यावर जी वेळ आली ती कुणावर येऊ नये, बास एवढंच मी देवाला सांगते. आणि खरं तर माझे जे जवळचे लोक आहेत, ते जे माझे यूट्यूब चॅनलचे जे व्हिडिओज बघतात आहे त्या लोकांवर तर ही वेळ कधीच येऊ नये, का तर ते लोक माझ्या सांत्वनासाठी व्हिडिओ बनवतात. पण तरी जरी तुम्हाला कुणाची हे जी कुणाच्या तुमच्या फॅमिलीमध्ये जरी नसलं तरी तुमच्या शेजारी कुणाला जरी झाला असेल असं, तर त्यांना सांगा की तुम्ही जसलोक हॉस्पिटलमध्ये भेट द्या, तिथं आपलं पूर्ण ऑपरेशनचा खर्च जर जेणेकरून आपल्याला फक्त तिथं 2 लाख भरावं लागतं, बाकीचा सगळं खर्च हॉस्पिटल करते, जे की डोनेशन जमा करते. तर प्लीज अशा लोकांना माझा व्हिडिओ शेअर करा की त्यांना पण कळू दे की असा प्रॉब्लेम होऊ शकतो, की ह्या प्रॉब्लेमला कसं तोंड द्यायचं, सगळं सांगा. जरी तुमच्या आणि जर कुणाकडे जर कुणाच्या जर फॅमिली मेंबरमध्ये किडनी द्यायला कुणी तयार नसेल तर पटकन जावा हॉस्पिटलमध्ये, असं सांगा. हॉस्पिटलचे लोक आज खूप पुढं गेले, हॉस्पिटलमधली जी ट्रीटमेंट असते तर ते आपली किडनी बुक करतात, आपले जे डॉक्युमेंट्स असतात ते त्यांच्याकडे जमा करायचे, ते किडनी बुक करतात. आपल्याला किडनी काही वर्षांनी भेटू शकते, 2 वर्षांनी, 3 वर्षांनी. तर तुम्ही म्हणसाल की मग तुम्ही का असं नाही केलं, तर का तर माझा खूप मोठा प्रॉब्लेम आहे, माझ्या मिस्टरांचं क्रिएटिन वाढत चाललं आहे, आम्हाला ऑपरेशन खूप लवकर करावं लागणार आहे आणि माझ्या मिस्टरांच्या क्रिएटिनमुळं आम्ही लवकर ऑपरेशनचं बघतो आहे. तर माझी कळकळीची विनंती आहे की जरी कुणाला जर म्हणजे पुढं जरी काही मदत लागली तर मी स्वतः हॉस्पिटलमध्ये फोन करून सांगेल. मला असं कमेंट करा तुम्ही, जर कुणी जरी ज्या घरी जर कुणाला प्रॉब्लेम असेल किडनीचा तर त्यांचं ऑपरेशन जर करायचं असेल तर मी स्वतः गाईड करेल त्यांना, मी स्वतः सांगेल की कसं करायचं, काय करायचं. आणि जरी आत्ता सध्या जर कुणी पेशंट असेल की जे ज्यांना हे पाहिजे असेल तर मी स्वतः त्यांच्यासोबत, मी आता जेव्हा माझी मीटिंग असेल पुढची. तर मी त्या मीटिंगला त्यांच्यासोबत त्यांना हॉस्पिटलमध्ये घेऊन जाईल. मी तिथं भेट करून देईल. जे आपले सोशल वर्कर असतात, जे आपले ऑपरेशनचा खर्च माफ करतात, ते जे सोशल वर्कर असतात त्यांच्या सोशल वर्करशी मी स्वतः भेट घालून देईल. तर तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक करा, शेअर करा. बाय.